प्रत्येक गृहिणीसाठी उपयुक्त अशा दहा किचन टिप्स आपण बघणार आहोत. एक, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. शिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यात एक चमचा वरून तेल टाका, त्यामुळे भाजी कडू लागत नाही. दोन, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या. बिलकुल भाकरी तुटणार नाही किंवा मोडणार नाही. तीन, किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, अशाने अजिबात गूळ चिकटणार नाही. चार, मसाल्याच्या भाजीचा रस्सा घट्ट होण्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचे कूट, काजूची पूड, टोमॅटो प्युरी किंवा मग सुक्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. यामुळे भाजीला घट्टपणा येतो. पाच, इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये त्यासाठी त्यामध्ये दोन किंवा तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालावे. इडली डोसाचे पीठ जास्त आंबत नाही किंवा जास्त आंबट होत नाही. सहा, आलू पराठे करताना सारणामध्ये थोडी कसुरी मेथी टाका, त्यामुळे पराठ्यांना एक वेगळाच स्वाद येईल. सात, भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा रस्सा चिकटपणा घालवण्यासाठी त्यात थोडे लिंबू पिळा. भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. आठ, घरात खूप लाल मुंग्या लागल्या असतील तर त्या जागेवर हळद टाकल्यास पूर्णपणे मुंग्या नाहीशा होतात. नऊ, कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरीची देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजी तवानी होईल. दहा, टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर भाजीसाठीची ग्रेव्ही, ज्यूस यासाठी करण्यात येतो.
आई.